महाराज.
महाराज आज अं, कोणासंग पायरा आहे?
आगा आकाशनगरच्या पूजावर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
किंग बादशाह पण मैदानात दाखल झालाय. आज पायरा कोणा संग बादशाचा?
कराडमध्येच आहे.
होय.
अं, नाव काय रे? तिचं नाव
बर, शुभेच्छा. देवा ग्रुप पवारवाडीचा सोन्या पण मैदानात दाखल झाला. बोरकरांचा बादल पण मैदानात दाखल झाला. पाटील पुणे यांचा वायर पण मैदानात दाखल झालाय. मल्हार पण मैदानात दाखल झाला. आज पायरा कुणा बरा आहे?
आदतच आहे सुरू.
या वासरावर पायरा आहे व्हय? शुभेच्छा तुम्हाला. करांचा गुरु पण मैदानात दाखल झालाय. आज पायरा कोणा संग आहे? उजीर पण मैदानात दाखल झालाय. बाळू ड्रायव्हर शापूर यांचा टाक्या पण मैदानात दाखल झाला. दादा, बायलाच नाव काय? रणवीर. रणवीर कुठल्या गावचा?
रणवीर फलटणचा आहे.
फलटणचा ना?
जोरगाव.
आज पायरा कुणा संग आहे?
आज कोणेगाव रॉकी.
कोणेगावचा रॉकिंग. पायरा जोरात आहे आज हा. शुभेच्छा तुम्हाला. तडवळेकरांचा बलमा पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण मैदानात दाखल झालाय. कासार शिरबेकरांचा नांद्या पण मैदानात दाखल झाला. आज पायरा कोणा संग आहे नांद्याचा?
भावानगर.
भावेनगरचा बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मानघरचा वादळ पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. महाराष्ट्राचा लाडका बाकासूर उर्फ बाक्या पण मैदानात दाखल झालाय. आज मोहिलचेट पायरा करून सांगाय.
कळंबीचा शंभू.
आज पब्लिकचा लय लक्ष आहे बाकासूरवर हा. शुभेच्छा तुम्हाला. त्याचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. सज्ज झालाय पेटनाका. कुठल्या गावचा सुंदर आहे? भिकवडीचा. आज पायरा कोणा बरा आहे?
नाही नाही, मी आहे घरीच असतोय.
पक्षा बरा आहे का? शुभेच्छा तुम्हाला. नेर्लेकरांचा शंभू पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत पायरा आहे त्याचा?
सोनू.
शुभेच्छा तुम्हाला. सुंदर उर्फ कॉकटेल पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत पायरा आहे त्याचा?
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
बाब्या संघ पायरा आहे आज हा? सासवडचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. विजय मेडिकल विजूनाना यांचा वरून पण मैदानात दाखल झालेला आहे. विजूनाना, आज अं, पायरा कोणासोबत आहे त्याचा?
आज आमचा सोन्या बरोबर आहे.
सोन्यावरच आहे होय. मग आजचं कसं काय नियोजन केलं पायऱ्याचं?
नियोजन झालं आमचे बे- हे जे राजापूरचे जोडीदार आहेत त्यांचे ते पाहुणे त्यांच्याकडून झालं.
होय. मैदान कसं आहे आज?
मैदान काय, मैदान चांगलंच आहे.
फाट्या बिटा चांगल्या आहेत ना?
फाट्या चांगले आहेत, नानांचं नियोजन चांगलं आहे. मैदान होईल एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मोडेकराचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. आज अं, कोणाबरोबर पायरा आहे?
अ, बादल आहे, गंगा ठोंबरेचा बादल आहे.
हा. होय.
हा.
आज कसं नियोजन केलं पायऱ्याचं?
नियोजन अचानक ठरलं, अचानक मैदान आलोय आम्ही.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
जवळचं मैदान आहे म्हणलं ना. ओके.
पाटेगावचा लाला पण मैदानात दाखल झालाय. आज पायरा कोणाबरोबर आहे हो?
सर्जा बरं आहे.
कोणता सर्जा?
तो गोठावड्यात उतरायचं चाललंय.
गोटावाडीचा सर्जा का? शुभेच्छा तुम्हाला.